नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर बाजारात पालकाची प्रचंड आवक झाली आहे. पालक हे शरीरासाठी अत्यंत आरोग्यदायी आहे. तर आज आपण बघणार आहोत पालक बटाटा भाजी. पालक पनीर ही आपण नेहमीच करत असतो, तर आज काहीतरी नवीन पद्धतीने पालक बटाटा भाजी बनवणार आहोत. ही भाजी जिरा राईस आणि फुलक्यासोबत अतिशय चविष्ट लागते. ही रेसिपी कशी करायची चला बघूयात. यासाठी लागणारे साहित्य, मी या ठिकाणी एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याला काप करून घेतले आहे. 2 मोठे कांदे, अर्धा इंच अद्रक, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पालक. प्रथम आपण पालकाला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, कारण पालकाला माती लागलेली असते तर ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायला हवी. कढई तापली की 1 चमचा तेल घेऊन त्यात बटाट्याचे काप सोडून देऊ. बटाट्यांच्या कापात थोडेफार मीठ घालून बटाटे आपल्याला 80% शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे मध्ये मध्ये चालवत आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, या ठिकाणी 80% बटाटा शिजला आहे. तर आपण हा बटाटा काढून घेऊयात. बटाटे काढल्यानंतर सारख्याच कढईत अजून तेल घालून त्यात कांद्याचे काप टाकून त्यांना आपण व्यवस्थित परतवून घेऊयात. कांदा थोडा झाला की त्यात 2 हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक टाकून घेऊयात. सोबतच कोथिंबीर टाकून आपण कांदा गुलाबी होईस तोपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. काही वेळाने कांदा आपला चांगला भाजला गेला आहे. त्यानंतर आपण धुवून ठेवलेला पालक त्यात टाकून घेऊयात आणि व्यवस्थित एकत्रित करून 1 मिनिट पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पालक देखील झाला आहे. आता आपण पालक एका ताटलीत काढून घेऊन मिश्रण व्यवस्थित थंड करून घेऊयात. यानंतर ते वाटण्यास घेऊ.
मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण दह्याचे एक मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी दह्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. या ठिकाणी गरम मसाला आपण तुम्हाला हवा तो वापरू शकतात. दह्यात सगळे मसाले व्यवस्थित एकजीव झाले आहेत तोपर्यंत आपले मिश्रण देखील छान गार झाले. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात घालून चांगले वाटून घेऊयात. प्युरी तयार आहे. आता एका कढईत 2 ते 3 चमचे तेल घ्या. तेल चांगले तापल्यावर एक हिरवा वेलदोडा, अर्धा इंच दालचिनी आणि 1 ते 2 तेजपत्ते टाकायचे आहे. 1 चमचा जिरा टाकून जिरा चांगला तडकू द्या. जिरे चांगले तडकल्यावर त्यात पालकाची प्युरी टाकून देऊ. ही पेस्ट तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं चांगली तळून घ्या. 3 ते 4 मिनिटं झाली असून मिश्रण अतिशय व्यवस्थित शिजले आहे. आता आपण यात दह्याचे मिश्रण टाकूयात. दह्याचे मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित एकत्र करायचे आहे. चमच्याने ते ढवळत राहा. जोपर्यंत दही पालकाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकत्र होत नाही तोपर्यंत आपल्याला ते चमच्याने व्यवस्थित ढवळत राहायचे आहे, कारण तसे न ढवळल्यास दही फाटण्याची शक्यता असते. तर आता पुन्हा 2 ते 3 मिनिटांनी भाजीला छान तेल सुटले आहे. आता आपण त्यात शिजवलेले बटाटे टाकून अर्धा कप गरम पाणी टाकून मिश्रणाला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित उकळी काढून घेऊ. चवीप्रमाणे मीठ टाका आणि भाजी व्यवस्थित शिजू द्या. 2 मिनिटं उकळल्यानंतर त्यात 3 चमचे दुधावरची साय किंवा फ्रेश क्रीम टाका आणि पुन्हा 1 मिनिटं भाजी व्यवस्थित शिजू द्या.
भाजीला चांगले तरण आले असून भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता त्यात कसुरी मेथी टाकून गॅस बंद करा आणि गरमागरम भाजीचा आस्वाद घ्या. तर तुम्ही देखील ही भाजी ट्राय करून पहा आणि कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. अशाच पद्धतीचा चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.